ऐसे हमारी मांग है.
नितेशजी, त्यांना नैराश्य आलंय का त्यांचं पद काल जाण्याच्या संदर्भात?
संजय राऊतचा वरचा कंपार्टमेंट सटकलेला आहे हे मी सांगत नाहीये, त्याच्या जवळचे लोक बोलतात की तो अवेळी बोलतो, अंधारात जाऊन बसतो आणि 100 दिवस पोलीस 100 दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर त्याला इकडे तिकडे हात लावलेला असल्यामुळे त्याला कोण काय तो नावं विसरतो. म्हणून अशा सटकलेल्या माणसाला जास्त वेळ समाजामुळे फिरता कामा नये. त्याला या तर पकडून जसं भटक्या कुत्र्यांना पकडून जसं आतमध्ये ठेवतात तसं त्याला हातपाय बांधून लवकरात लवकर पकडावं. पोलिसांना आणि जनावरांच्या डॉक्टरांना ते जमत नसेल तर म्हणून बोलो पोलीस त्याला हटवावे. आम्ही 10 मिनिटात त्याला पकडून आणू आणि जे काही नसबंदीची औषधे द्यायचे ते देऊन टाकू.
आता सुनील राऊत असं म्हणालेले आहेत, संजय राऊत डरता नाही है, डराता है.
नाही, संजय राऊतचा भाऊ सुनील राऊत बोलायला सोपा आहे हो, पोलिसांच्या प्रोटेक्शन सोडा. मी म्हणून बोलतोय पोलिसांच्या आड कोणी धमकी देऊ शकतं? आमच्याकडे पोलीस नाही आहेत अधिकृत, आम्ही असंच बोलतो. एक पण महाराष्ट्र सरकारचं प्रोटेक्शन नाही माझ्याकडे. त्यांनी पोलिसांचं प्रोटेक्शन सोडावं, हा भगवा गळ्यातून काढावं आणि मग काय बाकीचं घालण्यासाठी आम्ही त्याला ठेवणार नाही, एवढा शब्द तुम्हाला देतो.
सर, एमएलए को देशद्रोही भी कहा गया था, वो कितना सही?
अभी बोला.
सीएम ने बोला था, मुख्यमंत्र्यांनी चहा पाण्याच्या पूर्वसंध्येला बोलले होते की हे बरं झालं विरोधक आले नाही.
सीएम ने बोला था, चाय पार्टी.
नाही, आज संजय राऊतवर बोला ना जरा, एका दिवशी एकाला ठोका रे.
<laughs>